मी आली आहे बागेत. हे बघा, सुंदर फुलं माझ्या बागेतली. काय काय फुलं उमलाय लागलीत, काय काय फुलं उमललेत. किती सुंदर कलर आहे बघा. आहे बघा. पूजा करायची ना हरतालिकेची. अबोली अबोली कलर आहे फुलाचा जास्वंदीच्या. गणपतीत रोज एक दोन फुलं येतातच जास्वंदीला. हा वेल आहे भोपळ्याचा कशा, त्याची फुलं आहेत किती सुंदर आहेत बघा. आकार तर किती छान आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केली. शाळा आहे नाही तर जवळ मुलांची दोन शाळा आहेत, त्यामुळे स्पीकरचा आवाज कधी कधी रेडिओचा मोठा आवाज येतो गाणी ती म्हटल्याला. आणि व्हिडिओला सुरुवात करते म्हणजे आज हरतालिकेचा उपवास आहे आणि त्याची पूजा आज करायची आहे. सामान आणलेलं आहे आणि उपवासाचं म्हटलं तर उपवास काय मला एवढा कडक जमत नाही, त्यामुळं मी खाऊन पिऊन करणार आहे. मला जरा पित्ताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळं मग मी फळं ती खाऊन करणार आहे. मोठे मोठे उपवास धरते. मोठे म्हणजे श्रावणातले सोमवार, शिवरात्री, अंगारकी आणि हरतालिकेचा उपवास, ऋषीपंचमीचा उपवास, जे मुख्य मुख्य आहेत ते उपवास मी पकडतेच, असं नाही की नाही म्हणून. पण मला जास्त असे सारखे उपवास सोमवार. बागेतली फुलं किती सुंदर आहेत बघा. सुख करता दुःख हरिता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन काम आत्मकाना स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायक. नैवेद्य दाखवला, आता फराळाचं करायला या. हराळी आणली, निवडत बसते आता. गणपतीसाठी दुर्वा काढून ठेवते, परत मिळत नाही ताजी ताजी मंडईत आणायला जायला पण वेळ मिळत नाही. गणपती येते त्या दिवशी. मग आता हराळी निवडून ठेवते गणपतीला. काय छानपैकी दुर्वा करून ठेवते. बाहेर बी जायचंय. हराळी आणली होती ना रानातनं, सुंदर अशी निवडली बघा. आणि आता ह्या ग्लासमध्ये पाणी ठेवलंय, त्याच्यात मी ही हराळी ठेवणार. 2-3 दिवस एवढी हराळी अशीच फ्रेश राहते आणि पुरती पण. गणपतीसाठी आगाडान हराळी ताजी राहण्यासाठी ग्लासमध्ये पाणी घालून ठेवा, म्हणजे छान टवटवीत राहते. खूप दिवस टिकते, 2 ते 3 दिवस टिकते आरामात. पितळेचे ताट होतं माझ्याकडं, म्हणून त्याच्यासाठी निरांजन घ्यायचे होते. मग सहज गेल्यानंतर बघितलं तर इतके सुंदर पितळेचे ताट आले ते. ते घेतलं 2 वाट्या तांब्या फुलपात्र आणि पानाचं ताट घेतलं, इतकं सुंदर ते गणपतीसाठी आणि 2 लक्ष्म्यांसाठी. इतकं छान दुकान आहे ना, सगळी भांडी इतकी छान मिळतात, खूप म्हणजे खूप छान मिळतात. व्हरायटी भरपूर असतात इथं, भरपूर म्हणजे भरपूर. ह्या पण होत्या ना ज्या आल्या त्या ताई मावशी कोण असतील त्यांनी सुद्धा 2 ताटं घेतली 5000ची, मोठी घेतली, आमच्यापेक्षा मोठी होती त्यांची ताटं. बघा आहेत शेजारीच आहेत तिथं, पलीकडं आहेत. हां, हे ताट आहे, गोल आहे ते, मोठा तांब्या मोठं ताट. आम्ही हे घेतलं पानाचं आवडलं म्हणून. परत गेलो बाजारात खरेदी करायसाठी. इतक्या सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या होत्या ना, खूपच छान, बघतच बसावं वाटायचं ते, इतक्या सुंदर होत्या. इतका फुलला होता बाजार, खूपच. गणपतीच्या मूर्त्या, खेळणी लक्ष्मी पुढे ठेवायला, लक्ष्मीचे स्टँड, लक्ष्मीचे छत, लक्ष्मीच्या बॉड्या, सगळं सगळं म्हणजे खेळणी सगळं सगळंच होतं. हार, वारकरी, पूर्ण सेट 2-2 1.5-1.5 हजाराला.
तर हे आवडलं खूप मला. ह्याच्यातले दोन, मग दोन इकडे दोन सोडायसाठी 180 रुपयाचे दोन आणले. जे हात लावलं होतं ना ते विचारलं, खूप महाग आहे ते. ते दोन घेतले बघा. लक्ष्मी तर एक से बडकर एक इतक्या सुंदर होत्या ना, खूपच छान आहो.
सगळ्याच छान आहेत.
पूर्ण बॉडी पण विचारले तर एका लक्ष्मीची पूर्ण बॉडीची किंमत 14,000 सांगितली होती. बघा गणपती किती सुंदर आहेत. इतकं बघून मन प्रसन्न वाटत होतं ना प्रत्येक गणपतीकडं. अजून जे घरी यायचेत गणपती त्याच्या आधीच बघा खेळणी अशी मांडली होती, सगळे विकायला बसल्या होत्या सगळ्या बायका. ते गळ्यातली, कानातली, टिकल्या सगळे होते. यांच्याकडे सुद्धा खूप छान मिळतं बरं का. अशी फळं होती सगळी लक्ष्मी पुढं मांडायला. म्हणजे हर एक प्रकारचं होतं, असं नाही की हे नाही ते नाही, सगळं होतं खरं. बघा खूप गर्दी पण खूप होती घ्यायला, सामान घ्यायला.
सण करायचं हाय बाय. ते याला न बेल कुठं वाय.
हे वारकऱ्यांचा सगळा संचय आहे असा, जात, तुळस, हे सगळं गंटन, मंगळसूत्र, वरमाळ, पैंजण, हे सगळं म्हणजे सगळं दुकानासारखं सगळं छान क्वालिटीचं असतं बरं का हे. खूप म्हणजे खूप गर्दी. चौरंग, पाट, सगळं सगळं होतं विकायला. हे आणलंय सगळं सामान मी.
लक्ष्मीची खरेदी, लक्ष्म्यांसाठी सजावटीसाठी हे सगळं.
ह्या दोन नथी आणल्या, हे बैलगाडी आणली ही, आणि हे दोन गंटन आणले लक्ष्म्यांसाठी, आणि हे
हे देवा गणपतीसाठी कोणची ही नथ, हे गंटन, हे झुंबर छान, सगळी खरेदी ही लक्ष्मीसाठी.
पाऊल आणलेत लक्ष्म्यांसाठी. हे आणलं बघा 180 रुपयाचे एवढे दोन. हे खूप सुंदर खरं.
सगळी खरेदी ही लक्ष्मींसाठी आणि गणपतीसाठी.
अशी माझी खरेदी लक्ष्म्यांसाठी.
किती छान नथी आहेत आणि हे गंठन,
आणि भिंतीवर सोडायला असे प्लास्टिकचे हार पण आणलेत,
हार भिंतीवरती किंवा बाजूला सोडण्यासाठी आणले.
मस्तच.